एवढासा निरोप द्या माझ्या भावाला. गावात आल्या नव्या नव्या पर्या, ललित मारतोय सारखाच फेऱ्या, ते प्रेमाचे टाळे. बंधू बैसले पूजेला, बंधू बैसले पूजेला.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे गौरीपूजन आणि आज आमच्याकडे रात्रभर सगळ्यांच्या घरी जाकडी नृत्य केलं जातं. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल जाकडी नृत्य. आता हे पहिलं घर आहे मयूरचनी, तर ह्या घरातून चालू होईल आता आणि ते सकाळपर्यंत, सकाळी दहा साडेदहा वाजता चौकीत येईपर्यंत सगळ्यांची घरं घेतली जातात. तर चला जाऊया मस्तपैकी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपल्या जाकडी नृत्याचा आनंद घेऊया. हे बघा, आता इथे वाडीतले सगळेजण जमतील आणि आता इथे मृदुंगाला बोवान वगैरे लावून सगळं आपला इथे नाच चालू होईल, आपला जाकडी नृत्य तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. इकडे आपले हरचंद दादा आहेत. दादा, आपला हा कार्यक्रम सकाळपर्यंत आपण जागवतो ना पूर्ण रात्र, आणि हरचंदा मृदुंग वाजवतात. आता बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, जेवण वगैरे करायला सगळीकडे पुढे सगळीकडे आता मृदुंगाचे ठोके ऐकायला मिळतील तुम्हाला. चिकू पण आलाय आता मस्त, आता नाचणार मस्त रात्रभर ना, एकदम धमाल, एकदम मजा. हे बघा सगळी लहान लहान मुलं आहेत तिकडे, वेदा इकडे, हाय. महाराज की जय, माते की जय, माते की जय, माते की जय.
प्रथम नमन प्रथम नमन प्रथम नमन गजवदना, प्रथम नमन गजवदना.
परपाट्याच्या.
ओके.
चला आता आपल्याकडे नाचायला आलेत संकेत घेवडे.
राम राम बाई साऱ्याने.
आज माहोल आहे, माहोल फुल. सगळ्यांचे चेहरे बघा एकदम लाल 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 लाल. साक्षी पण आले आहे.
राम राम बाई साऱ्याने.
वैदू,
आज फुल मजा आहे.
सगळी चिल्लर पार्टी गणपती बाप्पांच्या पाया पडायला. हा मोठा गावकर. चला आले सगळे. मोरया. इकडे वहिनी पण आले आमच्याकडे नाचायला. हाय.
चला, मावलतल्या घरात आलेला आहे आणि इकडे चहा नाश्ता, नाश्ताला फरसाण.
दरवर्षीप्रमाणे.
चहा नाश्ता, नाश्त्याला काय ना काहीतरी असतोय. फरसाण लास्टला आपल्याला काहीतरी भेटेल ना, इडली नाही तर मेंदू वडे, काय ना काहीतरी असतोय. मजा असते. पोरं बघा, लहान लहान पोरं, हे बघा सगळे शेवटपर्यंत झोप नाही,
अरे भाई शेवटपर्यंत राहणार ना,
जाम मजा येते जाकडी नाचायला. बघा चाय आली,
नवनाथ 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 चहा. तुला चहा पाहिजे?
अजून एक कप काढ.
थांब एक मिनिट हा.
चला चहा फरसाण खाऊन घेऊ आणि दोन घरं अजून नाचू पुढे.
चहा पारसा
जेवढी चहा पिणार ना तेवढी झोप उडत जाते आणि जाम मजा येते.
आणि बाकीचं झोपायला जाऊ. हा.
आणि भाव आपला गायकी जबरदस्त करतो, एकदम भारी हटके. अजून गाणी ऐकायला भेटतील त्याच्या तोंडातून सकाळपर्यंत. धुडगूस. ए कुणाल फुल डबल बारी ना. ए जा, ए ए नाच जा. पंटर येतात काय?
सकाळचे सव्वा सहा झालेत आणि आम्ही आलेलो आहे फोकामध्ये. आता वाडीतली सगळी घरं घेत घेत आम्ही इथपर्यंत आलेलो आहे आणि अजून बरीच अशी घरं आहेत पुढे, तर ती पण कंप्लीट होणार. आता बघूया किती टाईम लागतोय आपल्याला चौकीत जायला. हे बघा, आता ह्या घरात नाचायचे. सकाळचे सात वाजलेत आणि पाऊस बघा कसा मुसळधार पडायला लागला आहे आणि त्या घरामध्ये गेले आता. अनिलच्या इथे होते, थोडी झोप यायला लागली आता आणि जरा असं पडलेलं होतं, पण यांना झोपू देत नाहीत. येऊन यांना कोण ना कोणतरी पाणी वगैरे ओततो आणि झोपू देत नाही. पेंग यायला लागली, पेंग. झोपला का रे? आयानं झोपा काढला, आला नाही.
नाही चार पाच घरात नव्हतं फक्त.
अर् अर्धी घरं झाली, त्यानंतर मग आला इकडे तो आणि त्याच्याकडे आल्यानंतर मग उठलाय सकाळी. आणि इकडे आल्यानंतर सकाळ होते चौकामध्ये यायला. आणि वाडीतली कशी रात्रभर तिकडेच असतात, तिकडे तरी पाच वाजले वाडीमध्ये. आणि त्यानंतर मग कोकाच्या वाडीमध्ये इकडे घर आहेत तिकडे आलेलं आहे. आणि आता बघूया किती टाइम लागतोय. हे बघा कसं जोरात आलाय पाऊस. पर्याला पाणी बघा किती आला, मोठा पाऊस पडला, जाम पाऊस आहे आज. <laughs> गारटायला होतंय, छत्री नाही काय नाही. हे बघा इकडे आले आता जयेशकडे.
नाही तिकीट नाही आरक्षण, अहो कोणती गावी जाऊ पकडून, आणि मेवणीला खालीच ठेवू, लई दिसाने गावाला जाऊ. आणि मेवणीला खालीच ठेवू, गावाकडे गणपती पाहू. ओ गावात आल्या नव्या नव्या पर्या, गावात आल्या नव्या नव्या पर्या, अहो ललित मारतोय सारखाच फेऱ्या, प्रेमाचे चाळे प्रेमाचे चाळे पाहू, गावाकडचे गणपती पाहू. गौरी गणपती सणाला, ओ गौरी गणपती सणाला, ओ लाईट लावा, ओ लाईट लावा, लावा उजेडाला. ओ लाईट लावा, लावा उजेडाला. ओ लाईट लावा, लावा उजेडाला.
आज प्रदीप दाकडे काहीतरी नाश्ता आहे. काय आहे? मिसळ आहे, मिसळ, मिसळ पाव आहे आज.
पाव कुठं आहे? हे राहुल चमचा
कपूर जरा साईडला हो.
मिक्स आहे, मिक्स.
हा इथे इथे ठेव. नंतर रस्सा येणार आहे वाटतं. ए ए वेट कर, रस्सा येणार आहे.
रस्सा येतोय.
हा मागून रस्सा येतोय. हा मग का पोटात फुगतील. बस काम भारी. पंक्तीत इकडे इकडे इकडे.
अगे रस्सा घे.
हो
बाय बोल, तर्री मारा,
फुलभर फुलभर तर्री तर्री एकदम. हा हा हा
तरी टाक तरी.
तर्री टाक, तर्री मस्त पैकी.
ए ह्याच्यात टाक,
फुलभर फुलभर.
मार तरी.
हा आता कसं भारी काम. चला मस्तपैकी सकाळी मिसळ पाव खाऊ. पहिल्याच बाईटमध्ये झणझणीत एकदम दूर आलाय कानातून. हा मस्त. आणि पाऊस पडतोय, थोडं थंडी पण लागा लागले, त्यात मस्त झणझणीत आणि गरम गरम ती पण. काकू, ए काकू खा मिसळ खा.
मस्त सगळ्यांना सकाळ सकाळी नाश्ता. हे बघा मिसळ खाऊन झाली, आता पानावरती सगळे ताव मारतायत. <laughs> पान सुपारी, हा
तंबाखू.
तंबाखू नाही, पान सुपारी. आणि गणपतीत खायची एक वेगळीच मजा असते. हा हे बघा सगळे तुटून पडलेत पान सुपारीवरती. आणि मिसळ मस्त झणझणीत एकदम धूर काढला. <laughs> चहा मला पण दे, कमी दे कमी. मिसळ कशी होती? पाणी कमी होतं, मग रस्सा मस्त झणझणीत होता ना. थोडा रस्सा अजून पाहिजे होता, रस्सा कमी पडला. पण मस्त पोटभर सकाळ सकाळी नाश्ता झालाय. <laughs> आता चार घरं उरलेत पुढे. मोरया मोरया जय. चला कार्यक्रमाची सांगता झाले चौकीमध्ये, बरोबर एक वाजत आलेला आहे. तर मंडळी दुपारचा एक वाजला आणि कार्यक्रमाची सांगता झाली. आमचं जे जाकडी नृत्य आहे रात्री अकरा वाजता चालू झालं होतं आणि आता दुपारी दुसऱ्या दिवशी म्हणजे दुपारी चौकीमध्ये एक वाजला. रात्रभर सगळे जागे आणि जागरण. आणि आता नंतर मग अडीच तीनच्या दरम्यान गणपती विसर्जनला पण काढतील. तर असे हे गणपतीचे दिवस कधी निघून गेले कळलं पण नाही. चला तर हा आजचा जाकडी नृत्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.